श्री स्वामी समर्थ वटवृक्ष स्वामीमय या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व भक्तांचे स्वामीमय स्वागत आहे. सर्वांच्यावर स्वामींची कृपा राहो ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या अनुभवाला मी सुरुवात करते. कुशामृत तीर्थाने कोणताही असाध्य असा आजार कमी होतो हे या अनुभवावरून कळून येईल. त्यामुळे तुम्ही हा अनुभव शेवटपर्यंत नक्की पहा.
हा हॅलो स्वामी समर्थ, मी पुण्यावरून थोरात बोलते.
बर.
हा, मला निलेश दादांच्याकडून ते हे काय कुशामृता, हा माझा सांगते तुम्हाला अनुभव. महाशिवरात्री दिवशी मला त्यांचा नंबर मिळाला. त्यांनी मला येवलेवाडीतल्या नीता परदेशी ताईंचा फोन नंबर दिला आणि ते त्यांच्या मी तिकडे गेले, एकटीच गेले साडेपाच संध्याकाळच्या दरम्यान. आणि मला त्या त्यांनी मला पत्ता सांगितला त्यांच्या घरी कसं यायचं ते. तर पत्ता सांगताना त्यांनी सांगितलं आमच्या आमच्या ठिकाणी समोर या. मी ऐकलं ना, मला नीट ऐकू आलं नाही का काय समजलं मला काय माहित नाही. जिथं जे गॅरेज होतं त्याच्या समोर यायला सांगितलं तर त्या तर मी त्या गॅरेजच्या जवळून पाठीमागं गेले आणि तिथं इतकं कचरकुंडी, इतकं सगळे दारू प्यायला बसलेले पुरुष, बायका आणि दहा बारा कुत्री होती ताई. आणि ती मी अजून आम कुशामृत आणायला त्यांच्या घरी पोचायचीच होते तेव्हा हा अनुभव तुम्हाला सांगते. आणि ते इतके असे लांबूनच भो भो म्हणलं आता ही माझ्या अंगावर येणार कुत्री. मोठी कमरे एवढी उंच उंच कुत्री होती. आणि मग मला भीती वाटली नाही कुत्र्यांची, पण असं वाटत काय आता काय करतायत कुणास ठाऊक, घाबरले थोडी. मग मी काय केलं, दत्तांचं स्मरण केलं, गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त स्वामी समर्थ, तुमचेच श्वान आहे ते, तुमचेच श्वान आहे ते. आणि ते त्यांच्यापासून मला भीती नाही वाटत, पण मी घाबरले. तुम्ही त्यांना थांबवा असं मी म्हंटल आणि दोन पावलं पुढे जाणार तर ती जी कुत्री होती ती जाग्यावर बसली.
बर.
ती जिथल्या तिथंच बसली ताई ती.
बर.
हा, आणि मग मी शोधत शोधत मला बराच खूप त्रास झाला हो, कुशामृत खूप त्रास झाला. आणि साडेसातला त्यांच्या घरी पोहोचले ताईंच्या घरी. मग मला ते त्या मिळालं कुशामृत, घेऊन आले घरी महाशिवरात्री दिवशी. आणि शनिवार पासून मी चालू केलं.
बर.
चालू केल्यानंतर मला खूप त्रास, खूप म्हणजे खूप असं वेड्यासारखं आणि चक्कर आल्यासारखं, असं म्हणजे नेहमीची पद्धत शरीराची, नेहमीची अवस्था ही अशी.
बर,
किती बी औषधं घ्या, किती पण काय करा, पण ते अंगातलं काय कणकणी वगैरे निघतच नव्हती माझ्या.
बर.
डॉक्टरांच्याकडे गेले ते डाव्या बाजूला बरगड्याच्या खाली आपल्या तळ हाताचा पंजा असतो ना, तळ हाताचा पंजा, तेवढ्या आकाराचं असं घट्ट तिथं होतं.
हां. हां.
गाठ होती का काय होती, पण ती जागा घट्ट होती.
बरं.
मी डॉक्टरांना दाखवलं, लेडीज डॉक्टर होतं माझ्या इथं जांभूळवाडी रोडला.
बरं.
तर त्या म्हटल्या अहो काय नाही, घाबरू नका, ती चरबीची गाठ आहे.
बरं.
हा, म्हणून त्यांनी मला दोन महिन्याचा औषधांचा कोर्स करायला दिला.
बरं.
तर ते केला केला तर त्याच्यात काहीच फरक नाही.
हां.
ती गाठ दुखायला लागली उलट.
बरं.
गाठ असं म्हणताच येत नाही, असं तळ हाताने असं धरलं तर तेवढ्या आकाराचा तो भाग घट्ट होता.
बरं.
आणि मग ते काय किती औषध झाले, मी कंटाळले. त्यांना डॉक्टरांना म्हणलं आता मी नाही घेणार औषध, तुमची औषधं देते फेकून असं म्हणले.
बरं.
पण राहिली ती थोडी, परत मीच विचार केले एवढे पैसे घालवले घेऊन तर बघूया, पण नाही फरक पडला औषधाने.
हां.
आणि मग मी हे हे झालं का नाही, शिव महाशिवरात्राच्या दुसऱ्या दिवशी शनिवार होता, मग त्या दिवसापासून मी घ्यायला सुरुवात केली
बरं. बरं. बरं.
कुशामृत.
बरं.
आणि केल्यानंतर ते दुखणं असं कमी होतंय असं मला जाणवलं, म्हणजे लगेच नाही, दोन दिवसांनी.
बरं. हं.
मग सहाव्या दिवशी पाचव्या दिवसापर्यंत ती गाठ असा हात फिरवला तर गाठ कमी लागली मला.
बरं.
अरे म्हणलं कसं कमी झालं का, औषधाने झालं का कसं, पण नाही, औषधाने नाही झालं ते.
बरं. हां.
आणि मग सहाव्या दिवशी मी परत त्या नीताताईंच्याकडे गेले. आम्ही जिथं काम करते त्या कंपनीच्या मालकांना पण म्हणजे मिसेसला त्रास आहे शरीराचा, म्हणून त्यांना कुशामृत आणायला म्हणून गेले. त्यांना ते तिथला पत्ता दिला, त्यांच्याबरोबरच गेले मी.
हां.
आणि गेल्यानंतर तिथं मग आदल्या दिवशी ज्या हे कुशामृत चालू करून पाचवा दिवस होता ना ताई, त्या दिवशी आपल्या हाताच्या बोटाचं पुढचं पेर असतं का नाही, तेवढ्या आकाराचं ते लागत होतं घट्ट गाठ.
बरं. हं. बरं.
मी त्या बाईंना दाखवली पण कंपनीचं म्हणजे आमच्या मालकीनबाईंना, म्हणलं बघा बाई एवढीच राहिले, तुम्ही पण कुशामृत घ्या
बरं. बरं.
आणि सांगितलं असं त्यांना. मग ते मिस्टर साहेब आमचे तयार झाले, आम्ही दोघं मिळून गुरुवारी गेलो.
हां. बरं.
गेलो गेलो तर तिथं गेले मी नीताताईंच्या घरी. त्यांचं स्वामींचं देवारा मंदिर अतिशय मन भरून जातं बघा तिथं गेल्यावर, सुंदर, अगदी सुंदर, बोलणं बिलणं छान.
हां ना?
मग त्या ताईंना सांगितलं अहो माझी गाठ एवढीशी राहिली होती काल, आज त्या म्हणले हात लावून बघू.
हां. बरं.
त्याने हात लावून बघ, म्हणलं काहीच नाहीये,
हां. किती छान.
काहीच नाही. म्हणजे हा कुशामृताचा मला अनुभव आला
हां ना?
सहा दिवसात.
बघा किती छान अनुभव तुमचा. म्हणजे तुम्ही पहिल्यांदाच घेतला होता ना?
हा,
अ, म्हणजे पहिल्यांदाच तुम्ही कुशामृत तीर्थ घेतला होता ना?
पहिल्यांदा सांगते काय, महाशिवरात्र कधी होती त्या दिवसापासून बघा घ्या आणलं आणलं त्या दिवशी.
बरं. बरं, बरं.
आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी शनिवार, तेव्हापासून सकाळपासून मी ते चालू केलं.
हां. बरं.
चालू केल्यानंतर मला हा म्हणजे आठ तारखेला होती बघा महाशिवरात्र, आठ पाच, आणि मी नऊ मार्चला चालू केलं.
हां. हां, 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 हां.
आणि तेव्हापासून नऊ मार्च नंतर जो येणारा गुरुवार चौदाचा, त्या दिवशी ती गाठ गेली.
बरं. हां. बरं.
म्हणजे नऊ तारखेपासून चौदा तारखेपर्यंत
बरं.
असं ते आहे. तर मला हा अनुभव आला. पण बाकी म्हणजे गुडघे दुखणे वगैरे हे अजून काही कमी झालेलं नाही.
हो. नाही ना, हो ना ना अजून तुम्ही विश्वासानं घ्याल तसं अजून तुमचे म्हणजे होऊन जाईल सगळे.
अहो काय सांगायचं, मला व्हिडिओ कॉल करता येत नाही किंवा व्हिडिओ दाखवता येत नाही. आज सकाळी मी तारक मंत्र म्हणून ते कुशामृत घेतलं आणि मी घेताना दिवा लावते, उदबत्ती लावते, पण मी पितळेचा दिवा, स्टीलचा दिवा लावत नाही, पंती लावते.
हां. बरं. बरं.
पंती, त्या पंतीमध्ये असलं सुंदर फूल आलंय ना, काय सांगू तुम्हाला.
बरं. हो ना, बघा किती स्वामी आहे तुमच्या पाठीशी.
हो आज आहेत आहेत स्वामी खूपच आहेत.
हां.
एवढं मोठं आलं.
हं.
आधी त्रिशूळासारखा आकार दिसला, नंतर दत्तांचा चेहरा कसा ड्रम डमरू डमरू असल्यासारखं दिसलं.
हं.
ते तीन वेळा बदललं ताई वातीतलं, पणतीतलं.
हो ना? बरं.
हा, आणि मग मी कुशामृत घेतलं आज सकाळी, इतकं फ्रेश वाटतं.
हां, हां. हां.
रात्री मी कणकणून झोपलेले होते, चांगली थंडी असं कणकणी. पण सकाळी मी कुशामृत घेतल्यापासून मी किती काम केलं आज.
बरं.
माझं पंच्याहत्तर वय आहे, पंच्याहत्तर.
हां ना? बरं. बरं.
आणि मला असा अनुभव आलेला आहे.
हो ना, खूप छान.
तर सगळ्यांना यावा आणि सगळ्यांना त्याचा लाभ मिळावा. मग माझा नातू पण आहे पुसेसावळीला, त्याचा कानाचा पडदा हे झालाय, होल पडले.
बरं.
त्याला मी दिला निलेश दादांचा फोन, त्यांच्याशी बोल, कुशामृत कुठं मिळेल. म्हणलं पुण्यात ये, मी इथनं नीता त्यांच्याकडून घेऊन देते तुला.
हां ना. हो ना, हां. बरं.
तर आता बघू काय होतं. मी दिलाय फोन निलेश दादांचा माझ्या सुनेला, हा सुनेला दिलाय दिलाय ते आता काय होतं बघूया.
हां ना? हां, हां. हां. बरं. हं, हं.
आणि ते तुमचे ते कुशामृताचे सगळे अनुभव शेअर केलेत ना दादांनी, मला व्हिडिओ सगळे पाठवलेत निलेश दादांनी, ते सगळे बघून सकाळपासून तेच बघते मी
हां. हो. हां का? हो ना. <chuckles> हां, हां.
<laughs> एक एकाचा अनुभव.
छान. हां.
आणि मग असं म्हणजे अनुभव आलेला आहे. तर सगळ्यांनाच व्यवस्थित चांगलं शरीर सुख मिळावं किंवा शरीराचे रोग काय आहेत ते निरोगी लोक व्हावीत अशी माझी मनापासून इच्छा आहे.
हं.
आणि मी सगळ्यांना सांगावं का ताई, असा असा कुशामृताचा अनुभव येतोय,
हं, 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 हं.
सांगू का सगळ्यांना? म्हणजे कोणाकोणाला आजार,
हो ताई सगळ्यांना हो ना, सगळ्यांना सांगा तुमच्यामुळं इतरांचे जे काही व्याधी वगैरे असतील असतील त्या कमी होऊन जातील ना, ते पुण्य तुम्हाला मिळून जाईल.
हा एखादा समजा आजार जास्त आहे, खूप दवाखाना करते पण त्याला उपयोग होत नाहीये, अशा लोकांपर्यंत कुशामृत पोचावं अशी माझी मनापासून.
हो ताई. हां. नक्की, नक्की. नाही, नक्की तुम्ही
आणि त्याबरोबर स्वामी सेवा पण घडते ना.
हो ना, हो, हो. नाही तुम्ही सांगा, सगळ्यांना सांगा, प्रचार करा जेणेकरून हे काय म्हणजे पैसे वगैरे नाही ना, विनामूल्य आहे ते.
नाही नाही हा नाही नाही नाही
हां, त्यामुळं तुम्ही सांगा सगळ्यांनाही म्हणजे अनुभव सांगा तुम्ही सगळ्यांना.
हा हा माझे खरे खरे अनुभव आहेत.
हो.
मी आत्ता सकाळी मला.
हां.
या आजींचा अनुभव कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचेही असेच अनुभव असेल अठ्ठ्याऐंशी झिरो सहाशे एकोणपन्नास झिरो सहा ह्या नंबरवर शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ.